So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जात आहोत परेल वर्कशॉप, परत मुंबईचा राजाचं पाट्यपूजन सोहळा बघण्यासाठी. परत चिंचपोकळीची तयारी किती झाली, काय झाली आणि परत Lalbag Cha Raja यांची तयारी कुठपर्यंत पोहोचली ते बघण्यासाठी जात आहोत. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देतो. चलो आता मी परेल स्टेशनवरून जातोय चालत चालत. पहिलं परे परेल वर्कशॉप, नंतर कनसंकुल वर्कशॉप. चलो हे बघा, हे सगळं परेल वर्कशॉपचा एरिया आहे. चला हे बघा मित्रांनो, फायनली पोहोचलो वर्कशॉपला. किती मोठा वर्कशॉप वर्कशॉप आहे बघा, परेलचा वर्कशॉप. तर चला आता आपण आतमध्ये जाणार आहोत सगळे गणपतीच्या मूर्ती बघण्यासाठी. हे बघा, त्याच्या चाय वगैरे विक्री केली जाते आणि इथे आहेत मोठमोठ्या गणपती बाप्पा. तर आता आपण प्रथम सुरुवातीला आपण आलो आहोत छोटे स्मॉल गणपती बघण्यासाठी, जे आहेत खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या इथं आहेत. बघू शकता मित्रांनो, किती छान आहे ढोलकी, परत त्याच्या खांद्यावर बसलेली परंपरा आहे मित्रांनो. जे वारकरी असतात ना, वारकरी संप्रदाय यांच्या खांद्यावर बसलेले ते आहेत. तर बघू शकता इथे खूप छान बसलेले बाप्पा आहेत. खूप म्हणजे खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला एक ना एक मी मूर्ती दाखवतोय. पुढेही खूप खूप चांगल्या मूर्त्या आहेत. सगळ्याच मूर्त्या सुंदर आहेत, पण काही मूर्त्यांचं काम राहिलं आहे, काही मूर्त्यांचं काम कलर वगैरे राहिलं आहे. सगळ्या मूर्त्यांचं काम झालं आहे, फक्त कलर वगैरे राहिलं आहे म्हणून झाकून ठेवलेले आहेत. हे पण बघा किती सुंदर मूर्ती मित्रांनो, किती सुंदर सुंदर अशा मूर्त्या आणून इथं बसवल्या आहेत. बसवल्या आहेत म्हणजे विकण्यासाठी ठेवल्या आहेत. ज्यांना ऑर्डर करायचे आहेत ते ऑर्डर करू शकतात मित्रांनो. मी तुम्हाला इथे हे देऊन टाकेल, तुम्हाला मॅसेज बॅनर देऊन टाकेल, ज्या नंबरावर तुम्ही बुकिंग करू शकता. तर तुम्ही नक्की बुकिंग करा. हा गण हे गणपती, कोणतेही गणपती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबरावर बुकिंग करा किंवा इथे परेल वर्कशॉपला येऊन बुकिंग करा. जर तुम्हाला परेल वर्कशॉपला यायचं असेल तर इथं परेल स्टेशनला उतरायचं आणि तिथून दहा ते पंधरा मिनटाचं अंतर आहे चालत, तर तुम्ही येऊ शकता तिथे परेल वर्कशॉप. तुम्ही परेल स्टेशनला उतरा, तिथे तिथे आल्यानंतर तुम्ही कोणालाही विचारा की परेल वर्कशॉप कुठे, ते तिथं तुम्हाला कोणीही सांगेल कुठे परेल वर्कशॉप. तर तुम्ही नक्की या. खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत. हे बघा किती छान मद्रासी मूर्ती, म्हणजे मद्राशीचं रूप दिलं आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे, पाहू शकता. आणि इथं बाल गणेशा, काय जेवढ्या गणपती बाप्पाची तारीफ करावी तेवढी कमी आहे. किती सुंदर सुंदर असे रूप दिलेत आपल्या गणपती बाप्पांना, तुम्ही पाहू शकता. तर एक एकदा गण Ganpati Bappa Morya आणि Mangal Murti Morya कमेंटमध्ये करायला विसरू नका. हे पण बघा बाल गणेशा, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर.
बघा ना, असे वाटते खरोखरच बाप्पा बसले इथं. आणि हे तर सगळ्यात सुंदर मित्रांनो, दोघं भाऊ संगती, की कार्तिक आणि आपले कार्तिक देव आणि गणपती बाप्पा दोघं संगती आहेत मित्रांनो. पाहू शकता दोघांचं वाहन पण आहे. पाठीमागे कार्तिक देव यांचं वाहन आणि समोर मूषक राजा हे गणपती बाप्पाचे वाहन. खूप म्हणजे खूप अशा अतिशय सुंदर मूर्त्या मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळतील मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण काही वेळातच बाहेरही जाणार आहोत. पाहू शकता इथं विठ्ठलाच्या रूपामध्ये पण मूर्ती आहे आणि इथे पण पहा किती सुंदर अशी मूर्ती आणून ठेवलेली आहे. जर बुकिंग करायची असेल तर नक्की बुकिंग करा, तुम्हाला दिला आहे मी इथं नंबर वगैरे. पाहू शकता किती सुंदर मूर्ती विठ्ठलाच्या रूपामध्ये. जय हरी विठ्ठल. खूप म्हणजे खूप सुंदर. पाहू शकता किती सुंदर सुंदर अशा मूर्त्या इथं आणून ठेवलेल्या आहेत. तर नक्की बुकिंग करा, कारण बुकिंग स्टार्ट झालेली आहे. ईश्वरी आर्ट्स नाव आहे दुकानाचं. तुम्ही जर परेल वर्कशॉपमध्ये आले तर बाजूला दुकान आहे, वर्कशॉपमध्ये दुकान आहे. इथं बघा किती सुंदर मूर्ती आहे, पूर्ण किती सुंदर पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप सुंदर. हे बघा आता आपण आलोय मोठ्या मूर्त्या बघण्यासाठी. तर मी मोठ्या मूर्त्या जायला आतमध्ये जायला एंट्री नाही म्हणून मी इथून दाखवत आहे जेवढ्या होतील तेवढ्या. हे बघा मित्रांनो, आम्ही परेल मी वर परेल वर्कशॉपला गेलतो, पण तिथं काय अलाउड दिला नाही व्हिडिओ काढायला. मी आता आलोय गणसंकुल वर्कशॉपला. हे बघा इकडं काम चालू आहे. या वर्कशॉपमध्ये गेलं गेल्यावर सुद्धा का व्हिडिओ काढू देत नाहीत, म्हणून मी आता वर्कशॉपमध्ये न जाता आता लालबागच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी जाणार आहे. तर चला आपण तिकडे निघूया. चलो व्हिडिओमध्ये शेवट करूया. चला हे बघा लालबागचा मोठा ब्रिज. हे बघा मित्रांनो, गणेश गल्ली, मुंबईचा राजा इकडे बसतो. मित्रांनो तुम्हाला ढोल ताशाचा आवाज येत असेल. हे बघा मित्रांनो, इथे पाट्यपूजन सोहळा सुरू झालेला आहे मुंबईच्या राजाचा. तर आपण लाईनीमध्ये लागलो आहोत दर्शन घेण्यासाठी. तर काही वेळातच आपलंही दर्शन होणार आहे. हे बघा मित्रांनो, फायनली मी पोहोचलो पाट्यपूजनचं दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता खूप म्हणजे खूप छान सजावट केलेली आहे मित्रांनो. यावर्षी एक आयकॉनिकच आपल्याला बघायला मिळणार आहे, काहीतरी वेगळंच डेकोरेशन आपल्याला मुंबईच्या राजाच्या इथे बघायला मिळणार आहे. तर ते नक्की तुम्हाला मी अपडेट देत राहील.
प्रत्येक हप्त्याला कसलं काम होणार आहे, काय होणार आहे, कोणचं डेकोरेशन होणार आहे, ते सगळं मी तुम्हाला सांगत राहील. तर व्हिडिओला लाईकही करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत राहील आपल्या चॅनलवर. तर बघा मित्रांनो, आता दर्शन वगैरे सगळं झालं आहे, आता प्रसाद घेऊन जातोय आता बाहेर. चलो, हे बघा मित्रांनो, रांग आता देखील लागलेली आहे. किती जसे जसे लोक कामावून सुटतात तसे तसे इथं दर्शन करण्यासाठी येत आहेत. पाहू शकता किती छान डेकोरेशन, किती छान सजवलं आहे, पाहू शकता तुम्ही आताच. बघा मित्रांनो, गेट किती सुंदर सजवलं आहे, पाहू शकता, खूप म्हणजे खूप छान. तर आता मी आलो आहे मैदानातच आहे मी, तिथं जास्त लांब नाही. पाहू शकता इथं ढोल ताशाचा आवाज चालू आहे. ढोल ताशाचा कार्यक्रम झाल्यानंतर बँजो पार्टी सुरू होणार आहे इथे.
हे बघा मित्रांनो, बिल्डिंग किती उंच आहे आणि इकडे बसतो मुंबईचा राजा.
बघा मित्रांनो, लालबागच्या राजाची तयारी सुरू झालेली आहे. हे मोठं किरण आणलं आहे बघा, जे बनवताना तिथे मधोमध लालबागचा राजा बनतो. पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप जोरदार तयारी चालू आहे लालबागच्या राजाच्या इथे. हे पहिलं मंडप बनवत आहे, कारण मंडपमध्ये जे लालबागच्या राजाची मूर्ती बनवतात ना, ते पहिलं चारी बाजूने कव्हर करणार, नंतर मूर्तीचं काम सुरू करणार. आपले लालबागच्या राजाचं काम लवकरच सुरू होईल.
हे बघा मित्रांनो, जे गार्डनमध्ये लालबागच्या राजाची लाईन वगैरे असते तिथं तयारी सुरू झालेली आहे. पाहू शकता सगळं सामान आणणं चालूच आहे. तर आता आपण जात आहोत एक अजून एक पाठ्यपूजन सोहळा आहे,
पाहू शकता कसा जोरासोरामध्ये काम सुरू आहे इथे.
तिकडे जाऊया. चलो व्हिडिओमध्ये शेवट सांगा. हे बघा मित्रांनो, चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ. इथे अजून कसलाच नामोनिशान नाही, एक बांबूसुद्धा इथे दिसत नाही. पाठ्यपूजन सोहळ्याचा देखील कसलंच नाही, काही कसलीच तयारी इथं काही दिसत नाही. पण अजून चिंचपोकळीच्या चिंतामणीची तयारी सुरू काही दिसत नाही. हे ऑफिस आहे बघा त्यांचं, हे दोन्ही पण ऑफिस वाटते, पाहू शकता. इथे फक्त चिंतामणीचा फोटो आहे, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा बाप्पाचा, आणि आई देवीचा फोटो आहे, चिंचपोकळीची आई भवानी. अजून कसलीच तयारी नाही आली. इथं काहीतरी लावलंय बॅनर, तुम्ही बघू शकता. एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा, चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ.
तर मित्रांनो, अजून काय तयारी इथं काय झालेली नाही. लवकरच इथं तयारीसुद्धा सुरू होईल. पाट्यपूजन सोहळा हा कधी आहे?
वीस जुलैला पाट्यपूजन सोहळा आहे.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आणि तो पाट्यपूजन सोहळा तुम्हाला मी दाखवेलच. या खूप म्हणजे खूप जोरामध्ये पाट्यपूजन सोहळा होतो चिंचपोकळीच्या चिंतामणीचा देखील. तर लवकरच पाट्यपूजन सोहळा होईल, त्यांच्यानंतर तयारी सुरू होईल. गणपती बाप्पा कुठं बनतात, काय बनतात तेही तुम्हाला मी अपडेट देईल. चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन अपडेटमध्ये. अपडेटसाठी सबस्क्राईब करा चॅनलला. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. मुंबईच्या राजाचा विजय असो, लालबागच्या राजाचा विजय असो, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो. चला बाय.